ओम श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो. आपल्या वटवृक्ष श्री स्वामी समर्थ महाराज मठ जुन्नर शहर या आपल्या मठाच्या 1008 कोटी नामजप संकल्पा अंतर्गत जुन्नर येथे राहणाऱ्या आपल्या मठाच्या स्वामींच्या लाडक्या सेवेकरीताई सौ मीनाताई खत्री यांनी आपल्या निवासस्थानी श्री हनुमान जन्मोत्सवावेळी जमलेल्या महिला भगिनींकडून एक माळ ओम श्री स्वामी समर्थ या मंत्राचे नामस्मरण करवून घेण्यात आले. या झालेल्या नामस्मरणाची सेवा ही आपल्या मठाच्या 1008 कोटी नामजप संकल्पामध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी अर्पण करण्यात आली. ओम श्री स्वामी समर्थ.
इथे प्रभूशी नाते जुळते, चरणाशी या भान हरपते. तव स्मरणाने भयही मिटते, पळती दुःखे सारी. नसे कशाची कमी तुझ्या दरबारी, नसे कशाची कमी तुझ्या दरबारी.